लाकूडवाडी घाटातला रस्ता, लाकूडवाडी घाट चालू झालेला आहे.
आज सोमवार, बाबांचं सगळं आवरून आम्ही महागावला गेलो बाजारासाठी. भाजी वगैरे सगळ्या संपल्या होत्या. बाबांच्या दोन तीन दिवस दवाखान्याच्या फेरी. मग म्हटलं आता भाजी वेळ मिळाला नव्हता. म्हणून मग भाजी आणायला हे आणि मी गेले होते.
नेसरी
थोडासा बाजार केला.
स्टँड
तेवढ्यातच आईचा फोन आला आणि कसं आहे बाबांची तब्येत वगैरे
असा आहे तालुका.
गुजरांचा पुतळा दाखव गुजर.
विचारण्यासाठी फोन केला होता.
होय, प्रतापराव गुजर यांचा पुतळा इथं
आता म्हटलं आलोय महागाव ह्या रोडला
इथं स्मारक आहे.
उभा केले.
तर तिकडे आईला पण भेटून येऊया.
स्मारक आहे, स्मारक
आणि इथं शिवाजी
इथंच त्यांची लढाई.
कोंबड्या ल
महाराजांचा पुतळा आमच्या इथं स्टँडवर आहे. आणि इथं इकडे तिला माहिती नव्हतं मी येणार आहे ते. तिचा फोन येऊन गेला आणि तेवढ्यातच आम्ही दहा मिनटात जाऊन पोचलो. आणि तिच्याशी थोडा वेळ गप्पा मारल्या आणि तिनं जी हळद केली होती ती हळद पण मला माझ्याबरोबर दिली होती.
बहिणीचं गाव आहे त्या वरती टेकडावर
आणि येताना खायला जेवताना बरोबर खारीच पाणी भेटलं होतं.
हा गेट.
लाकूडवाडी फाट्यावर आल्यावर समोरच लस्सीवाली लस्सी वगैरे
मुलांची लग्न बिग्न असली तर काय कार्यक्रम असला तरच.
तर
विकण्यासाठी होती आणि तिथं आम्ही लस्सी घेतली.
तर बाळा तुझं, आम्ही इथं लस्सी घेतली, छान आहे लस्सी लाकूडवाडी फाट्यावरची लस्सी छान. आणि आता दहावीची एक्झाम देऊन बघा मेहनत.
पण एक्झाम झाल्यानंतर ही मुलगी जी आहे ती लस्सी घेऊन इथं बसली होती आणि खूप छान असं वाटलं.
हां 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 हां. आणि ताक लस्सीचं खूप छान इथं उन्हाळ्याच्या दिवसात थंडगार करण्यासाठी आहे इथं. आणि इथून येणाऱ्या जाणाऱ्यांनी खरंच हिचा आस्वाद घ्या, खूप छान.
छान आहे, टेस्टी आहे.
हां, छान आहे, टेस्टी आहे. लाकूडवाडी फाट्यावर बरोबर लाकूडवाडीचा हा इथं बोर्ड आहे आणि त्याच्याबरोबर समोरच आहे उन्हाळ्यात थंडगार पिण्यासाठी.
आणि घरी चष्मा विसरून आले म्हणून परत पुन्हा एकदा गेले मी परत. आणि बोलायच्या नादात, व्हिडिओ काढण्याच्या नादात मी पैसे देऊन रिटर्न.